या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत, लाखो मुसलमान आहेत, देशभक्त मुसलमान आहेत, जे या देशावरती प्रेम करतात, जे या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे, खरं तर सांगायची गरज नाही, पण काही मुठभर आहेत जे आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना, त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय. आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता, तर काँग्रेससारखा सुलभ मार्ग नाही, याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, सुरतेचे दोन जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोकं आहेत, इधर से उधर से, हे सुपारीबाज आहेत. आणि ते असं म्हणतात की हे मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत. मग इधर से उधर से आणि भाडेसे आहेत, त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येत आहेत म्हणून तुमच्या पोटात दुखतंय, मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे? ते हिंदू नाही आहेत का? मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोकं हे तुम्ही सोबत घेतलेत, त्यांचं काय होणार? कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही. अगदी कल्याणमध्ये सुद्धा भाजपचा आमदार गणपत गायकवाड त्यांनी अनेकदा त्यांच्या वरिष्ठांकडे, म्हणजे फडणवीस जे आहेत, फडतूस काय ते आता शब्द, माझी जीभ थोडी हा शब्द जीभ अडकते माझी, फ-, फडतूस नवीस नाही, फ-, फडणवीस, हा अरे तुम्ही, तुम्ही टाळ्या नका वाजवू, मी चुकलो तर तुम्ही करेक्ट करा, फडतूस फडणवीस.